म्हैशाळ स्त्री भ्रूण हत्या प्रकरणी आणखीन दोन एजंटना अटक करण्यात आली आहे, तर त्यांना सोळा मार्चपर्यंत न्यायालयाने पोलीस कोठडी दिली आहे. म्हैशाळ स्त्री भ्रूण हत्येप्रकरणी पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींची संख्या आता अकरावर गेली आहे. मयत स्वाती जमदाडे हिचा पती प्रवीण जमदाडे, डॉक्टर बाबासाहेब खिद्रापुरे यांच्यासह दोन अन्य एजंटना दिनांक सतरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली होती. या प्रकरणातील दोन डॉक्टर, एक नर्स, एक कंपाऊंडर यांची पोलीस कोठडी संपली होती. त्यामुळे पोलिसांनी या आरोपींच्या पोलीस कोठडीत वाढ मागितली होती. त्यानुसार न्यायालयाने या पाच आरोपींच्या पोलीस कोठडीत दिनांक सोळा तारखेपर्यंत वाढ केली आहे. या प्रकरणी संदीप जाधव वय बत्तीस राहणार शिरढोण कोल्हापूर व विरगोंडा गोमटे वय चव्वेचाळीस राहणार अथणी बेळगाव या दोन एजंटना पोलिसांनी अटक केली आहे. हे दोघे सोनोग्राफी करण्यासाठी ग्राहकांना डॉक्टरांकडे पाठवत होते असे तपासात पुढे आले आहे. या दोघांना आज न्यायालयात हजर करण्यात आले होते. न्यायालयाने दोघांना दिनांक सोळापर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. Ganesh Awale, S B N Marathi, Miraj.